हाय गाईज, कसे आहात तुम्ही? सर्व ठीक असाल? मी पण ठीक आहे. आज आली आहे मी अर्जुनीला. अर्जुनीला दुकान घेऊन आलेली आहे. बघा माझे दुकान, गिरायक आहेत दुकानामध्ये आणि आता मी दुकान घेऊन आलेली आहे. हे बघा, आमच्या गावावरून अर्जुनी कमीत कमी 1.5 किलोमीटर आहे. 1.5 किलोमीटरवरती मी दुकान घेऊन आलेली आहे. हे बघा, आणि आता छोटासा मुलगा आहे, तो रडत आहे, गाडी घेऊन दे म्हणून आपल्या बाबाला. बघा, 20 रुपयाची.
ते 15 दिन हे सपा निघलाय.
नाही निघली, तो तसाच राहते, ते फसवता येते. हे बघा, बुलडोजर गाडी. हे चष्मे, चष्मा वगैरे पाहिजे तुम्हाला? घ्या ना, लहान पोरांसाठी चष्मे वगैरे. सर्वच सामान आहे माझ्याकडे. हे बघा, लहान मुलांचे खिलोने वगैरे. आताच आली आहे मी, इथे पोहोचलेली आहे, अर्धा तास झालेला आहे. पाठ खाजवायचा वगैरे लागते का? घ्या, सामान घ्या. हाय. काही नाही, व्हिडिओ बनवता. का पाहिजे?
कंगन दाखवा बरं.
अभी सॉरी हा, लागला वो.
हा केवढ्याचा आहे?
150 रुपये. हे घ्या.
काय रडते तो? ते जेसीबी घेऊन मागते. केवढ्याची आहे तर घेऊन दे ना. मागच घेऊन दिलं, संगच तोडलं.
खूप घाम येते, खूप गरमी होते, खूप उष्णता आहे, तरी पण आता दुकान आणावं लागते आम्हाला. कसा वाटला माझा दुकान कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. Bye, see you.